नमस्कार. ऐश्वर्याचा प्लॅन चांगलाच फसलेला असतो, त्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते, पण त्याच वेळेला ऐश्वर्याने ठरवलेलं असतं, या वेळेला मी शांत बसणार नाही, या वेळेला मी शेवटचा घाव करणार. एक घाव दोन तुकडे शेवटचे होणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि ऐश्वर्याने ओवीला फोन केलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं एका ठिकाणी ये. तेव्हा मात्र ओवी म्हणते, नाही, मी माझ्या आईच्या शब्दाबाहेर नाही. तेवढ्यात ओवी समोर अंगणात आलेली असते आणि जेव्हा ती अंगणात येते तेव्हा तिला क्युटो दिसतो आणि तेव्हा तो क्युटो मुद्दामून धावत असतो आणि त्याच्या पाठोपाठ ती ओवीसुद्धा धावत धावत जात असते. जानकीसुद्धा ओवीच्या पाठोपाठ धावत असते. ओवी, ओवी बाळा थांब, कुठे जातेस तू, अशी ती मोठमोठ्याने ओरडत असते. पण ओवी काही केल्या थांबायला तयारच नसते. शेवटी जानकी ओवीच्या पाठीपाठी धावत असते आणि तेवढ्यात क्युटो एका कोणत्या तरी रूममध्ये शिरलेला असतो आणि तिच्या पाठोपाठ ओवीसुद्धा शिरलेली असते. त्यावेळेला जानकीसुद्धा तिथे जाणार, तेवढ्यात मात्र ऐश्वर्याची गुंड तिथे आलेले असतात आणि ऐश्वर्याच्या गुंडांनी जानकीच्या डोक्यात वार केलेला असतो. त्यामुळे जानकी खाली कोसळलेली असते, रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला जानकी तिथे खाली पडताच ऐश्वर्या तिच्या गुंडांना जायला सांगते. जेव्हा तिचे गुंड जातात त्यावेळेला ऐश्वर्या जानकीजवळ येते आणि जानकीला म्हणते, जानकी खूपच स्वतःला हुशार समजायचीस ना, पण शेवटी काय झालं बघ जानकी, शेवटी तोंड कशी आपटलीस. जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू दिलं नाही आणि जानकी कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणारच नाही. तू तर गेलीसच, पण तुझी ही ओवी तर तुला कायमची सोडून गेली. आणि ऐश्वर्या निर्लज्जपणे त्या रूमला आग लावते. त्या आगीच्या पूर्णपणे ह्याच्यात ओवी असते. ओवी मोठमोठ्याने ओरडत असते, आई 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 उठ ना गं, आई लवकर मला वाचव, आई मी बघ ना कोणत्या संकटात अडकली आहे. पण जानकी मात्र रक्तबंबाळ असल्यामुळे ती खाली पडलेली असते. जानकीच्या कानावरती ओवीचा आवाज पडत असतो. तिच्या कानामध्ये ओवीचा आवाज सारखा गुणगुणत असतो. पण आता काय करावं तेच कळत नसतं. जानकीला उठायची अजिबात ताकद नसते, पण तरीसुद्धा मुलीच्या हाकेने जानकी एका झटक्यात उठते आणि मोठ्याने बोलते, ओवी ओवी बाळा कुठे आहेस तू, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. त्यावेळेला ओवी मोठ्याने बोलते, आई आई ये ना गं, आई लवकर माझा जीव वाचव ना, आई बघ ना आग लागले आग. हे ऐकून मात्र जानकीचं लक्ष त्या आगीकडे जातं आणि जानकी मोठ्याने बोलते, बाळा तू घाबरू नकोस. आई काय बोलते, ओवी बाळा तू धीट आहेस, तुला घाबरायची गरज नाही, तू जानकीची मुलगी आहेस, त्यामुळे कोणत्याही प्रसंगाला तू सामोरं जाऊ शकतेस.
तेव्हा लगेच ओवी म्हणते, हो आई हो, पण इथे माझा जीव गुदमरतोय, आई प्लीज, आई प्लीज काहीतरी कर ना गं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, मी काय करते ते बघ. आणि जानकी त्या आगीत उडी मारते. स्वतःच्या मुलीला वाचवण्यासाठी एक आई काहीही करू शकते हे जानकीने आज सिद्ध केलेलं असतं. जानकीने त्या आगीच्या ह्याच्यात उडी मारलेली असते आणि ती स्वतःच्या मुलीला सही सलामत बाहेर घेऊन येते आणि ती स्वतःशीच बोलते, बघितलंस ओवी काय झालं ते, त्या क्युटोवरती तू विश्वास ठेवलास आणि तिने मात्र तुझा विश्वासघात केला. म्हणून मी तुला सांगत होते तू असं नको वागूस, कोणावरतीही विश्वास ठेवू नकोस, पण तू माझं ऐकतच नव्हतीस बाळा. आई कधी तुझ्या भल्याचा विचार करणार नाही का, तुझ्या वाईटाचा विचार करेल का? त्यावेळेला लगेच ओवी बोलते, आई मला माफ कर, यापुढे असं होणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, असं झालंच नाही पाहिजे ओवी, असं जर का पुन्हा झालं ना तर मात्र काय होईल ते मी सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ओवी बोलते, पण आई क्युटो कुठे आहे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, झालं, त्या क्युटोने एवढं तुझ्या जीवाशी खेळलं तरीसुद्धा तुला तो क्युटोच पाहिजे. अगं जरा विचार कर ना, त्या क्युटोशी नको ना बोलत जाऊस, पण त्या क्युटोला मात्र धडा शिकवायचा. इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते, तिला खूपच आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, जानकी जानकी जानकी, शेवटी गेलीस ना तू. जानकी मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, नको माझ्या नादाला लागूस, पण नाही, तुला तर माझ्या नादाला लागायचंच होतं. ही ऐश्वर्या काय काय करू शकते तुला माहिती नाही. तेवढ्यात सारंग ऐश्वर्याजवळ येतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय झालं, तुम्ही एवढ्या खुश का आहात? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग मी आज खूप खुश आहे, कारण मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. तेवढ्यात सुमित्रा मोठ्याने बोलते, जानकी ओवी अगं काय झालं? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ह्या दोघी. तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय झालं, तुम्ही असं का बोलताय? पण आईने एवढ्या मोठ्याने का नाव घेतलं, मला जाऊन बघावं लागेल. आणि म्हणूनच लगेच सारंग खाली आलेला असतो. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, म्हणजे हा प्लॅनसुद्धा फसला. या जानकीने स्वतःच्या जीवावरती झेलून ओवीचा जीव वाचवला तर म्हणजे ही जानकी दिसते तशी नाही, काय करावं तेच कळत नाही. पण या जानकीला मात्र मी धडा शिकवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या खाली आलेली असते. त्यावेळेला सुमित्रा जानकीला बोलते, जानकी अगं काय झालंय, अगं एवढी एवढी घाबरलेली का आहेस आणि तुला जखम कसली झाली? तेव्हा मात्र घडलेला सगळा प्रकार जानकी सगळ्यांना सांगते.
त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, कोण आहे हा क्युटो जो आपल्या ओवीला एवढं वेडं बनवतोय? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, तो क्युटो दुसरा तिसरा कोणी नाही तर ऐश्वर्याच आहे. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या बोलते, बस कर जानकी, प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करतच असतेस, माझ्याविषयी नाही नाही ते बोलत असतेस, पण आता मात्र हद्दच पार केलीस. अगं तू असा विचारच कसा काय करू शकतेस? मला खरंच कळत नाही तुझ्या वागण्याचा. नक्की काय विचार आहे तुझा? जरा विचार करून बोल ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय विचार आहे माझा हे तुला सांगण्याची गरज नाही, पण तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तू माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर काय होईल ना ते तुलासुद्धा कळणार नाही. बघितलंस, आज तू माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केलास, पण तुझी अवस्था मी काय केली ती. म्हणून तुला म्हणते माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि तू मात्र रडकुंडीला येशील. ऐश्वर्या, एक आई आपल्या मुलीसाठी काहीही करू शकते हे तुला आता कळालंय ना? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, प्लीज माझ्यावरती आरोप करायचे नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हो का, नाही करत तुझ्यावरती आरोप, पण एकच गोष्ट शेवटची सांगते, जर का हिंमत असेल ना तर माझ्याशी लढ, माझ्या मुलीशी नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या स्वतःच्या तोंडाने सगळं काही कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.